आपल्या शहरातील जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी टीव्ही सेव्हन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भीमराम खंदाळे यांच्या आशीर्वादाने सांगोला तालुक्यातील अवैध वाळू जुगार मटका गुटखा कसिनो मोठ्या संख्येने मोठे याच्यामध्ये अवैध वाळू उत्सव मोठ्या प्रमाणात चालू आहे तसेच मोठ्या टँकरमधील अवैध गॅस क्रिकेट सट्टा तसेच अवैध व्यवसाय वे वसुली करणारे वसुलदार पोलीस कॉन्स्टेबल गणेश कुलकर्णी व दुसरे पोलीस कॉन्स्टेबल संतोष देवकर यांनी नेमलेले दे ज्युरो यांच्या विरोधात तसेच त्यांचे मोबाईल व आर सीडीआर तपासावे व खातेनिहाय चौकशी करावी यासाठी माझे आज पुलम समोर उपोषण सुरू आहे तसेच सांगोला पोलीस स्टेशनला अवैध व्यवसाय कर करत असल्याचे सांगून दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजेते रात्री सोळा दहा दोन हजार चोवीस रोजी रात्री दोन वाजेपर्यंत सांगोला पोलीस स्टेशनचे सी सी फुटेज वरिष्ठांनी तपासावे त्यामध्ये महिला पोलीस कर्मचारी नसताना एका महिलेला पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी पोलीस स्टेशनला आणून खोटा रिपोर्ट तयार त्या करून त्यांचा विलयमन केल्याचं समजतं त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगोला पोलीस स्टेशनचे सी सी टी व्ही फुटेज तपासावे व दोषी अधिकारी असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची सखोल चौकशी करून प्रचलित कायद्यानुसार कारवाई करून त्यांना खात्यातून कायमस्वरूपी पडतर्फ करावे या मागणीसाठी माझे उपोषण आजच्यापासून आमरण उपोषण सुरू आहे